वार्ड क्रमांक 2 मध्ये काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेले शेख अजीम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे पक्षाकडे. काय त्यांचं म्हणणं आहे, विचारून घेऊया.
माझं म्हणणं असं आहे की मला काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळालं तर लढण्याची पूर्ण शक्यता आहे. पूर्ण लढू शकतो मी काँग्रेस पक्षाकडून.
वाडामध्ये वर्चस्व कसं आहे?
वाडामध्ये काय आहे, सगळे चांगले वस्तू आहेत, सगळे आहेत, पूर्ण लोक आहेत माझ्या पाठीशी.
निवडून आल्याच्या नंतर काय लोकांची सेवा करणार?
पूर्ण समस्या करणार मी लोकांची. वार्ड क्रमांक 2 मध्ये जेवढी समस्या आहे ते पूर्ण करणार मी.
पक्षाने जबाबदारी देईल का?
पक्ष जबाबदारी देईल अशी मला शक्यता आहे. त्यामुळं मी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागायची मागणी केली. इच्छुकमध्ये फॉर्म टाकलेला आहे. अपेक्षा आहे की साहेबांनी माझी विनंती करावी.
एकीकडे काँग्रेस पक्षाला लोक म्हणतात की उमेदवार दिसत नाही, जेणेकरून असे उमेदवार जर असते तर काँग्रेस पक्षात येणाऱ्या काळामध्ये बळकट होऊन आपल्या नगर परिषदमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार अशी अपेक्षा आहे. शेख अझीम हे गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक असल्यामुळे त्यांना मतदार जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांचे ओळखी आणि त्यांचे नाते.